आरक्षणापायी मराठ्यांच्या लेकराची आत्महत्या नाही झाली पाहिजे. एका टक्क्या होकलेल्या लेकराला काय समजून सांगावं हे ना आईला कळतं ना बापाला, त्याची नेमकी समजूत काढायची कशी? त्या मुलांना तरी काय सांगायचं आई बापाला नेमका मी एका टक्क्याहून का पाठीमागं आलो? हातातली आलेली नोकरी आरक्षणामुळे आणि एका टक्क्यामुळे गेली. मराठा समाज नेमका भानावर येणार आहे कधी? पाच पिढ्या बरबाद होत आल्या तरी जर तुम्ही शहाणे होत नसाल तरी तुमच्या जवळचा तुम्हाला पक्ष आणि नेताच वाटतोय. हे तुम्ही कोणते मराठी आहेत नेमके? मुलापेक्षा आणि त्याच्या संसारापेक्षा, त्याच्या भविष्यापेक्षा तुम्हाला मोठं नेमकं दुसरं काय? का तुम्ही पक्षाच्या आणि नेत्याचे संसार उभ्या करायला लागला? त्या नेत्याचा पोरग परदेशात शिकायला गेले, त्याची गाडी बघून आपलं स्वप्न नाही पूर्ण होणार. तुम्ही कधीतरी भानावर या आता की मला माझं लेकरू मोठं करावं लागणार. जर तुमचं लेकरू अधिकारी झालं ना तर तुम्हाला कोणत्याच लेकरापुढं, कोणत्याच नेत्यापुढं हात पाय पसरायची गरज नाही लागणार, कोणत्याच नेत्यापुढं झोकायची गरज नाही लागणार. तुमचे लेकर अधिकारी बनवायचे शिका. कधीतरी तुमचा आक्रोश जागा होऊ द्या, कधीतरी तुमच्या कष्टाचा चीज करायचा म्हणून सावध व्हा. निवडणूक आले की नेते आमचा पाहुणा म्हणून त्याला जवळ करायचे आणि आपल्या लेकराचे आयुष्याचं वाटोळं करून ठेवायचं, याला जबाबदार सुद्धा तुम्ही आणि आम्ही सगळेजण आहे. आता कोणाशी भावनिक वागून आपल्याला नाही चालणार, कारण ज्यावेळेस तुमचं पोरग शिकून सुशिक्षित बेकार होतं त्यावेळेस त्याच्या पाठीवर हात फिरायला एकही पक्ष किंवा नेता येत नाही. तुमची लढाई तुम्हालाच लढावी लागणार आणि जिंकावी लागणार. मी खूप संकट अंगावर घेतले, हा मराठा समाज मोठा व्हावा म्हणून. आता जवळपास आरक्षण मिळवत आणलंय आपण, थोडं राहिले. आज गावाची गावं कुणबी नोंदीचे निघायला लागले. हे मराठ्यांच्या एकजुटीचं यश आणि विजय. आता फक्त सगळ्या सोयीची अंमलबजावणी राहिली ती आपल्याला घ्यायची. अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज मोठा करण्याची जबाबदारी तुमच्या आणि माझ्या खांद्यावरती. नका महत्व देऊ त्या दहा पंधरा घराण्याला, नका तुमच्या आमदाराला आणि मंत्र्याला महत्व देऊ. आणि द्यायचंच असेल तर त्याला एक उद्या प्रश्न विचारा, नका ऐकू माझं, तुम्ही त्याचंच ऐका, पण त्याला एक उद्या सकाळी प्रश्न विचारा, त्याला म्हणा आमचं आरक्षण आज दे.
त्या आरक्षणामुळे माझ्या लेकराचं कल्याण होणार आहे. आम्ही पंधरा वीस वर्षापासून तुमचं काम करतोय. आमच्या तो सांगणार आम्ही सत्ता आल्यावर देऊ. याचा अर्थ तुम्ही समजायचा ह्यो आपला नाही, कारण याच्या आधी बरेच जण म्हणले कॅबिनेटच व्हायला त्यांची. चिटकी का चिटकी का नाही, मग कशा निवडून देतात त्यांना? नाही म्हणता परत. आपण आपली समाजाची अस्मिता टिकून ठेवणं आपली जबाबदारी. आपला समाज जर संपला, आपले लेकरं जर संपले तर या दुनियेचं आपल्याला तरी काय करायचं? माझी तळतळ आणि तळमळ तुम्ही समजून घ्या. जर जात आणि लेकरच नाही राहिले त्या दुनियेचं आपल्याला काय करायचं? आपल्या लेकराचा तोंडाला आलेला घास जर जाणार असला तर दुसऱ्याच्या श्रीमंतीला काय जाळायचं नाही आपल्याला. दुसऱ्याला आमदार आणि मंत्री करून आपल्याला काय शहाणपण आणि मोठेपण नाही. आपण कोणती मर्दानगी गाजवतो नेमकी? स्वतःच्या लेकराचा वाटोळ करून दुसऱ्याचे लेकरं मोठे करायला लागलो, त्यांना आमदार मंत्री करायला लागलो. काय छाती ठोकून सांगणार आहे तुम्ही? तुमच्या लेकराला जर तुम्ही आयुष्याचं दिलं तर तुम्ही छाती ठोकून सांगाल माझं लेकरू आयुष दर्जाचा अधिकारी झालंय.
आपल्याला काम करावं लागणार आहे आणि लढायची जिंकायची सुद्धा. माझी तुमच्याकडे काहीच इच्छा नाही. आपलं एकोणतीस ऑगस्टला ठरणार आणि पाडायची उभा करायची. उभा करायचं ठरलं तर ताकदीनं निवडून द्या आणि पाडायचं ठरलं तर इतकं ताकदीनं पाडा, दहा एक पिढ्या तरी उभा नाही राहिलं पाहिजे. आणि पाडायची निवडून आणायची ताकद मराठ्यात. राजकारणात नाही जायचं. पुन्हा सांगलीतून सरकारला सांगतो, आमच्या आहेत त्या मागण्या लवकर तेरा तारखेच्या आत मान्य करा. जर तुम्ही मान्य नाही केलं तर आमचा नाविलाज आहे, आमचे पोरं मोठे करण्यासाठी आम्हाला लढावं लागणार आहे. आणि तुम्हालाही विनंती माझी, शेवटचं जाता जाता सांगतो, आता गाफील राहू नका. जर ठरलं उमेदवार एकच द्यायचा आणि ज्याचं नाव असेल त्याचं तुमचं पटत नसलं तरी बी डोळे झाकून त्याला मतदान करायचं. पटत नसलं तरीही त्याने तुमचं काम नाही केलं माझ्याकडे मी कचा कच घोडे लावतो त्याला. फक्त जातीसाठी पोरासाठी काम करा. पहिलं काम ते. दुसरं, मतदानाच्या दिवशी घरी राहायचं नाही. शंभर टक्के मतदान करायचं, म्हाताऱ्या माणसाचं सगळ्याचं शंभर टक्के मराठ्यांचं मतदान झालं पाहिजे. एक शिक्का. तिसरं काम, त्या टायमाला हे राजकीय लोक एखादा बाबाला मांडित आणि त्या बाबाला म्हणते तीर्थयात्रेची यात्रा कर. आणि ते काय करतं, पाच पन्नास हजार मतदान आपलं घेऊन तिकडं तीर्थयात्रेला. आपला समाज एक भोळा, आपल्या समाजाला वाटतं देव धर्माचं काम व्हावं, चला. त्या बिचाऱ्या मराठ्याला म्हाताऱ्या माणसाला काय माहिती आणि मतदान हुकायसाठी तिकडे चाललेले. त्याला जर कळालं तर मुस्कटच ठेवून देईल तो मराठ्याच्या त्याच्यात. हे डाव आहे. त्या टायमाला तीर्थयात्रेला दर्शनाला कुणीच जायचं नाही. मतदान केल्यावर जा, पाच वर्ष माघारी येऊ नका. सगळे देव करा मग माघारी. मतदान होत हलायचं नाही. चौथं काम करायचं, बोगस मतदान यादीत जे ते पुरं बाहेर काढायचं. जे दुसऱ्या जिल्ह्यातलं त्यांच्या पाहुण्याचं त्याच्यात टाकेल दहा वीस हजार मतदान ते तसं वाढले म्हणून निवडून यायचे. इथून पुढे आपल्याला आपल्या पोरांची लढाई जिंकायची आणि उगाच सावध राहायचं. आणि उमेदवार एक एकच द्या. ते उमेदवार इतके झाले, मी बी काय गळ्यातलं भडकून घेतले काय माहित भाई. अरे इतका नाद मराठ्यांना आरच राजकारणात आहे मला माहितच नव्हतं. लय बेकार कोणी उमेदवारी. एका तालुक्यातली गाडी आणि माझ्याकडे भरून आली फुल. तेव्हा मला म्हणला, पाटील मी शंभर टक्के आमदार होऊ शकता या गाडी, फक्त माझ्या देऊन ठेवा. मग आणखी ठरलंच नाही, एकोणतीसला बघू. ते गेलं, गाडीत बसले. त्याला गाडीत बसू तर त्यातले चार जण माघारी आले. ते मला म्हणतात, मग मग बिले चांगलं आहे बरं का, माझ्याकडे घेऊन ठेवा. उगा त्याच्या गाडीत बसून आलो तुम्ही, बघा उमेदवार. एका गाडीत आठ आठ नऊ नऊ उमेदवार आहेत. कसं काय मराठी शक्य वाढेल?
गाडी तिकडे तोंड करून ठेवा ना.
तुम्ही असं करणं म्हणजे मराठ्यांचं वाटोळं आपल्या हाताने पुन्हा आपण करायला लागलो. तुम्हाला जातीसाठी लढायचं का आमदार व्हायसाठी लढायचं? आणि मग कोणी एक देव देणार, काय फरक पडला, तुला आरक्षण तर देईल ना. आणि सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सोडून जर आपल्या लोकांचं आलं नशिबाने तर सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सोडायची जबाबदारी मराठ्यांची. आणि सगळ्यांनाच वाटतं आता दलित बांधवांना वाटतंय, धनगर बांधवांना वाटतंय, मुस्लिम बांधवांना वाटतंय, बारा बलुतेदारांना वाटतंय गरिबाची सत्ता येणार आहे आणि आपल्याला न्याय मिळणार आहे. हे सगळ्या गोरगरिबांना आता वाटायला लागले. मुसलमानाचं तर आपल्या पुढचे ते सध्या. मी नुसतं म्हणलं नाही मध्ये पाडा, मी नुसतं म्हणलं पाडा तुम्हाला द्यायला पाडा, ते बी म्हणले पाडू. मला म्हणायचं जरांगे पाटील पाडू, म्हणलं पाडू ते पाडू, चलून दे पाडा पाड्या नुसतं. आता जर ते ऐकतच नसलं तर आपला काय पर्याय, आपल्याला दुसरा पर्याय नाही. हे बघा, माझी तुम्हाला जाता जाता शेवटची पुन्हा एक विनंती, जागेवर आरक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या डोळ्या डोळ्या देखता आपण आपल्या लेकराचं आयुष्य झाल्याला उघड्या डोळ्यांनी नाही बघू शकत. आपण क्षत्रिय मराठीत एकदा मैदानात उतरलोत ना, मागं सरकायचं. कारण मी आज अकरा साडे अकरा महिने झाले सलग आंदोलन सुरू आहे, मागं सरकलो नाही. कारण क्षत्रियाचा धर्मच आहे, मैदानात उतरलं उतरायचं नाही. आणि एकदा जर मैदानात उतरलं तर एक तर मरण पत्करून माघारी यायचं नसता माघारी फिरताना विजयाचा टिळाच लावून येतो, याला क्षत्रिय मराठा म्हणतात. आता ही लढाई जिंकायची, एका एक जागे करा आणि आजूबाजूला बघा कोणत्या पक्षाचा नाही, त्याला आणखीन पक्षावरच प्रेम आहे का हेही लक्ष असू दे. आपल्या रॅल्या कोणत्या पक्षाचा येत नाही त्याच्यावर लक्ष ठेवा, कारण त्याचा आमदार पुढं पाडायला आपल्याला सोपं जाईल. दुसरं, कोणत्या आमदारांना आणि मंत्र्यांनी जर फोन करून दबाव आणला जाऊ नका तर त्याचं नाव मला सांगा. रॅलीला जाऊ नका म्हणणारा आमदार आणि मंत्री जर दबाव आणत असला त्याचं मला नाव सांगा, त्याचा कार्यक्रमच लावतो, त्याला निवडूनच येऊन देत नाही. कवा वेळ आली तर तिथे उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडायचं, कारण पुढच्याची जिरवल्याशिवाय आपल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होणार नाही. आता मात्र एकजूट राहा. आणि तुम्ही कार्यक्रमाचे वेळ चेंज करणार आहोत, मला वेळच लागून दिलं ना तुम्ही काय केलं. सगळ्या राज्यात बारा वाजता रॅली दुपारी, तुमचा पाचचा टाइम, मी पागलच झालो, मला काही सुचना आणि बारालाच येऊन थांबलो. तुम्ही दिला पाचचा टाइम, त्यामुळे आम्हाला काही करता येणार. आणि इतका उशीर वेळ ठेवल्यावर गावाकडे जायचं कधी आपल्या बांधवाला. त्यामुळे ती ही जम्पिंग झाली, म्हणजे लोकांना बारा वाजता यावा का पाच वाजता यावं हेही कळालं नाही. पण तुमच्या निष्ठेपुढं सलाम आहे, खरंच निष्ठेपुढं सलाम आहे लोकांना. भर पावसात तुम्ही मुसळधार पावसात उभा होता. मी आज सांगली नगरीतून सरकारला, मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, या सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुरानं थैमान घातले, इथल्या शेतकऱ्याचं झालेलं नुकसान तातडीनं द्या, नसता आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण याचे होते नव्हते ते पैसे यांनी शेतात लावले आणि त्या शेतावर सगळं पाणी फिरलंय, तर शेतकऱ्यांना सुचायना काय करावं. हातचं पिकही गेलं आणि सगळा पैसाही गेला. त्यांची आंदोलन करण्याची वाट सरकारनं बघू नका, तातडीनं त्यांची नुकसान भरपाई द्या. आणि सांगलीकरांना आणि कोल्हापूरकरांना सांगतो, ते कोणचे मलमपट्टी का काय धरण आहे त्याच्याकडे बघा रे एकदा सगळ्या सगळे. मलमपट्टी का मलमपट्टी काय आहे ती, याला पाणी पेते ते फजिती आपल्या लोकांची. एवढं आंदोलन संपू द्या, चला त्याच्याकडे जाऊच आपण. तो कोण आहे आलमपट्टीवाला, तुपलं धरण तिकडे खाली घेऊन जशी गिराड पडली, आमच्या डोक्याला ताण नको घेऊ, ते उठून नाही ना मातो भिताड तिकडे खाली. नाही तर मग ना आम्ही इकडे अलीकडे भिताडा टाकीत असल्या मोठा कोण पाणी किती त्याला एकदा चला सगळे मा हे आंदोलन संपू द्या, मी बी येतो. त्याच्या आधीच माझा जर रोग आला का आणि त्याला एक पाणी साठवतं, तिकडे तिकडे साठवून ये खाणं घेऊन म्हणा तिकडे दिले. आमच्या इकडे सोडून सगळं इकडे जनावर मारायला लागले, तर आमचं सगळं माणसाला काही सुचाना. घरात पाणी गेले चाळीस चाळीस फूट आहे ना, ते गाळ काढायला कोण येईन का आज येईन का म्हणा तिकडे धरण बांधणाराचा. उघड डोक्याला ताण देते. जे आपल्या महाराष्ट्रात एक तर आपली फजिती आरक्षण नाही, शेतातले पीक आले तिकडे जळून चालले, ते विदर्भात मराठी आत्महत्या करायला लागले, मराठवाड्यात तीच परिस्थिती, खानदेशात तीच परिस्थिती, कोकण पश्चिम महाराष्ट्रात तीच परिस्थिती. पिकं येईना, पीक आलं तर त्याला भाव येईना आणि सत्ता चालली. ते ते आलमपट्टी का फलमपट्टी काय आहे ते मला नाव सांगा तिचं. हा, त्या पट्टीकडे बघायचं एकदा बरं का, मोजमापच करायचं तिचं आपल्याला. आपले लोक आपल्याला सुखी करायचे असलेत ना, निर्भीड व्हायला लागतं, मर्दासारखं रडायला लागतं. एकदा त्या पलमपट्टी का कोण गलमपट्टी आहे ना तिच्याकडे बघायचं, त्यांचं नाव हात वरीची तर लांब लांब आहे, त्याला मी तर काय करू. तिकडे वाचायला गेलं वाचता येत नाही ते. गडप्पा गावाचं नाव कडप्पा, गडप्पा मडप्पा हंगरप्पा, काय नाव आहे ते कोणाचं कोणाला मेळ सुद्धा लागत नाही बघ. आणि सगळे जिलेबीचे आळे आलेच काढलेले जसे.
हे यांना पाणी यांच्या शेत्या मोठ्या व्हायला लागल्या आणि आपल्या गळ्यात भीती ते पाणी त्याला सांगा तिकडं भिकार खाली घे त्याची, नाही तर मग तिकडे खाली बांधे ते मागं लागू. आता मी आता एवढं बोललो ना बघ, आता जलतज्ञ येणार नाही. मी एखाद्या नेत्याला बी बोललो ना, हे याला येणार करणार याच्याकडे बघतो इतकी फाईल घेऊन येतो माझ्याकडे घोटाळ्याची. आता बघा मी बोललो ना आता जलतज्ञ बघा तुम्हाला दोन दिवसात माझ्याकडे आले दिसतील. ते इतकं डोकं खुराक करते ना आता असे ना असं होतं, तिकडून व्हायबल होतं, इकडून तुरट्या येतात, इकडून घातलं की तिकडं पाणी निघतं, तिकडून घातलं की इकडं निघत. ते आता खुराक करून टाकणार मला, आता ते बेजार करून टाकणार, बोलाच म्हणणार ते आता. हा ते पाणी ते धरण कसं त्याची काडी लावायची ते बरोबर सांगणार मला. मला डोकं लावायची गरज नाही. मी इकडून बोललो की लगेच अभ्यास घेते. मी आरक्षणावर जरी बोललो तरी येते. मी एखाद्या नेत्याला पडेल म्हणलो ना त्याच्याच पक्षातले चाळीस घेते. ते म्हणजे तुम्ही जर कोपऱ्यात गेले ना तिकडं आणि पडल्यावर ते म्हणजे हे कसं काय पडलं. आता त्यांच्याच पक्षाने लोक मला सावध केले या चार पाच दिवसात. त्यांचे पक्ष एका एकाचे दोन दोन झाले झालेत का नाही? मग उमेदवार एका एकाला किती द्यायचे आता? एक एक, तिघात एक, खाली किती राहिले? चार ना, दोघाची मिळून. ते म्हणजे आम्ही काय करू मग मग आम्ही मला विचारते, ते म्हणजे मी पाच वर्ष तयारी केली आणि याने दुसराच घेतला, आता ह्योच निवडून येणार आहे, मी मेलो तसंच. म्हणलं मग तुम्ही काय इच्छा आहे? ते म्हणलं मग तुम्ही जे देता ते दगड याला पडित होतो त्याला निवडून आणतो. जुटला त्यांच्या त्यांच्यातच. म्हणजे त्यांच्यातले चार आपल्या गुन्ह्यांना आंध्रात उभा करायला नाही, उभा आपले गरीबच करू. हे यांच्यात काही बोललं की हेच येऊन सांगतात आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. अरे काय करतो लय ठाऊक झालो. अरे लयच कुठे वाज देतो मराठ्याचं लय टेन्शन, लय अवघड काम आहे खरंच ना. मी मुंबईला नेते ना, मला मुंबईला नेते मला घातक पडत होती. मुंबईला नेले मावशी माघारी येणार तुम्ही नव्हतं, तुम्हाला काय सांगावं. अरे तुम्ही होता तरी मावशांच्या नव्हतं ना, त्यांना काय माहित तुम्ही किती भजी गेली. मावशी म्हणजे सतरा मजल्यावर जाऊन बसतो वर. मुख्यमंत्री मला आल्यावर म्हणते वर कुठे गेले म्हणून मला नाव माहित. ते म्हणले ते खाली कसे येणार, म्हणलं त्यांनाच माहित आता. आणि ते म्हणले मुंबईत गेलो हे काय करते, म्हणलं त्यांनाच जाऊन विचारा, कारण वाशीतच एवढी फजिती केली. आणि थोडेच गेले ते मुंबईत आझाद मैदानाला, थोडेच गेले, लय नव्हते गेले. एक जण तिथं मंत्र्याच्या गल्लीतच गेले, त्याला काय माहित नव्हतं कशी याची गल्ली असते कशी काय. ते त्यात म्हणले तिथे इथं काय कोण कोण आहे, ते मला दोन तीन नाही कळत आपल्याला. ते म्हणले ही व्ही I P गल्ली, मग तर भातच शिजायला टाकला ते डांबरीवर. दीड घंटा भात शिजत होता हो एक एक जण त्या ताज हॉटेल पुढेच गेलं. जेव्हा फेस लावला अंगावर त्याने त्याची आंघोळच करायचं म्हणा, अडीच घंटे झाले तरी. आणि कुणाला उठवणार इतकं टप्पू होतं ते, बारा बारा माणसाला उठत नव्हतं होते माझ्यासारख्या जरा भोगाच. इतके तेवढे नुसते ते तेवढंच बघितलं ना तरी मुंबईत पाचारले. आणि आता पुन्हा आपल्या मराठीचे पोरं म्हणायला लागले मुंबईत जायचं. आता जर मुंबईला गेले तर त्यांना मुंबईच्या बाहेर यावं लागेल. आपल्याला आपला समाज मोठा करायचा एवढं लक्षात असू द्या. प्रत्येकानं जागा करा. मराठ्यांना मतभेद सोडून द्या म्हणा. शक्ती आपल्या विरोधात वापरू नका. मराठ्यांनी मराठ्यात भांडण नका करू. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायचे दिवस आता नाही राहिले. दिवस बदलले. ज्यांना आरक्षण येते ताकदीने लढायला लागले, मग नसणारे किती ताकदीने लढतील. आपली शक्ती आपल्यात वापरू नका. तुम्हाला हात जोडून सांगतो, तुमचे काय मतभेद असतील तर उद्या सकाळी सोडून द्या. जातीपेक्षा जातीच्या पोरापेक्षा मोठं कोणी नाही. सगळेजण भानावर आहे. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरू नका. आणि मराठ्यांनी व्यसनापासून लांब जा. इतके काही काही पिके मला तर अंगावर पडत ना, अंगावर काटाच येत. कवा यांच्या तावडीतून पटकून जाईन गाडीत मी असं वाटत नाही. मला भेट नाही ते. आणि तुमच्या ह्या पट्ट्यात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर टप्पूचे टप्पू पोर आहेत, मला भेटतच नाही. माझ्याच पायावर पाय देतो जाऊन मलाच घोडा येतो आणि माझ फोटो काढी देत पोरं. फक्त आपले पोरं व्यसनापासून लांब जा. बाबा हो, जगाच्या पाठीवर प्रगत जात मराठ्यांच्या असं आपला हात सुद्धा कोणी धरू शकत नाही. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायची ताकद या राज्यात कोणातच नाही. फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा. माझ्या काय बापाची पेत नाहीत तुम्ही. तुमच्या संसारातले पैसे चालले पण तुमचा संसार उघड्यावर पडायला लागला. सुखी असणारा संसार सुद्धा दुःखात लोटू नका. आनंदात राहता येते, फक्त व्यसनापासून तुम्ही लांब जा. आरक्षण देण्याची जबाबदारी माझी, काळजी करू नका तुम्ही. मी जीव गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा आणि आपली आपली शक्ती आपल्या विरोधात फक्त वापरू नका. आपल्याला ही लढाई जिंकायची, सगळेजण सावध राहा. आता उशीर खूप झाला, तुम्हाला लांब जायचंय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ही लढाई आपल्याला जिंकायची, आपल्याला आपले पोरं मोठे करायचे. पक्षाला आता किंमत देऊ नका, पक्षाच्या नेत्याला देऊ नका. सगळ्या पक्षातले गोरगरीब मराठी जागे व्हा. तुमचे लेकरं तुम्हाला जर मोठे करायचे असले तर कोणताच पक्ष मोठा करू शकत नाही. तुमची लढाई तुम्ही लढून तुमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या.
आणि त्यांना अधिकारी बनवा. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या पक्षाचं त्याचं करा, पण सध्या पक्ष आणि पक्षाच्या नेत्याचा नाद सोडून आपली लढाई आपल्याला जिंकायची. माझा शब्द आहे तुम्हाला, मला चालता सुद्धा येत नाही. मला ह्या दहा पायऱ्या उतरायच्या असल्या तरी कमरेवर हात दिल्याशिवाय मला पर्याय नाही राहिला, कारण माझ्या शरीरात काहीच नाही राहिलं. मला अचानक चक्कर येते. मी सलाईन काढली आणि अभियानाला सुरुवात केली. माझ्या पाठीमागं माझी ॲम्ब्युलन्स कंटिन्यू आहे अंतरवालीपासून, कारण कोणत्या दिवशी शरीराला काय होईल काहीच सांगता येत नाही. म्हणून आम्ही यावेळेस ॲम्ब्युलन्स सुद्धा आमच्या सोबत ठेवलेली आहे. मी माझ्या समाज आणि समाजाचे लेकरं मोठी व्हावेत म्हणून माझ्या शरीराची सुद्धा नाही कदर करत. मी सलाईन तोडून तुमच्या दारात आलो की एवढीच संधी आहे, माझ्या मराठ्यांच्या लेकराला मोठं करू लागा, माझ्या मराठ्यांच्या मुलीला मुलांना मोठं करू लागा, आपली जात शक्तिशाली बनवा, आपल्या जातीचे लेकरं पैशावाले बनवा, त्यांना अधिकारी होऊ द्या. ही लढाई फक्त एवढ्यासाठीच नसता इतकी वाईट परिस्थिती असताना माणूस घराच्या बाहेर नाही निघू शकत. तुम्ही कुठल्याही डॉक्टरांना विचारा माझ्या शरीराची सध्याची परिस्थिती काय. मला दोन पायऱ्या चढायच्या असल्या तरी दम लागतो. या उपोषणाच्या अगोदर एवढे हाल नव्हते माझे, पण या उपोषणापासून माझे प्रचंड हाल येतात. म्हणून माझी तुम्हाला विनंती की आपल्याला आपल्या लेकरं मोठे करायचे मायबाप, थोडे सावध व्हा. हो, या सगळ्यांचे लेकरं मोठे झाले, आपण कधी त्यांच्यावरती जळालो नाही, परंतु वेळ आणि संकट फक्त मराठ्यांच्या लेकरावरती आले. मी मरायला नाही देत आणि हटणार सुद्धा नाही, माझा शब्द आहे मायबापा तुम्हाला. फक्त मला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने उभा राहा. मला काय अपेक्षा नाही तुमच्याकडून, मला काय नको तुमचं. मी तुम्हाला काही मागणार सुद्धा नाही. मी तळतळीन आणि तळमळीन हे सांगतो तुम्हाला, मला काहीच नको हो तुमचं. फक्त मला तुम्ही आणि तुमचे लेकरं आणि आपली जात मोठी झालेली बघायची मायबापा. काहीही करा, फक्त आपली जात एकजूट राहू द्या आणि आपल्याला हा संघर्ष जिंकायचा. माझा तुम्हाला पुन्हा एकदा काय काय झालं रे, काय चालू केलं मग सगळ्याच्याच चालू करू ना, कळून द्या ना हे सगळं मोहोळ तुमचं. सांगली का जमल्याला विराट मराठा समाज दिसला, सगळ्याच्याच यात्रा सुरू करा मग कशाला कोणाचं बंद ठेवलं. जाता जाता माझी तुम्हाला विनंती, एकजूट राहा, ही लढाई आपल्याला जिंकायची. आपण इतक्या ताकदीनं जमलात, आपण राज्याला दिशा दाखवली त्याबद्दल, निष्ठा दाखवली त्याबद्दल तुमचा मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.
एक मराठा. धन्यवाद. उद्याचा जो सभेची सांगतोय राष्ट्रीय.